Hello everyone, welcome back. Sakshi किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्हाला मी एक आगळी वेगळी भाजीचा प्रकार एक दाखवणार आहे. म्हणजे आपल्याला एक भाजीची रेसिपी बघायची आहे. ती अशी भाजी आहे की जास्त कोणाला आवडत नाही, म्हणजे खायला खूप जणांना म्हणजे नावडती भाजी आहे ती. तर ती भाजी आहे सिमला मिरची. सिमला मिरची बहुतेक जणांना आवडत नाही. आपल्याला पावभाजीमध्ये वगैरे बाकी बर्गर पिझ्झा ह्याच्यामध्ये चालतं, पण भाजी खायचं म्हटलं की सगळ्यांची तोंडं वाकडी होतात. त्यासाठी आपल्याला भाजी ही अशा प्रकारे बनवायची आहे की जेणेकरून न खाणारीही बोटं चाटून ही भाजी खातील. तर अशा प्रकारे आपल्याला ही सिमला मिरचीची आज भाजी पाहायची आहे. आपल्याला ही रेसिपी आज करायची आहे. तर ती रेसिपी आपल्याला कशा प्रकारे बनवायची आहे, तर सिमला मिरचीची जी भाजी आहे ती आपल्याला आज दही घालून आपल्याला सिमला मिरचीची भाजी आपल्याला बनवायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही भाजी तयार करायची आहे. तर त्याआधी माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील, त्यांचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येईल. आणि आत्तापर्यंत ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनीही माझं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून मला सपोर्ट मिळेल तुमचा. तर चला आता आपण वळूया आपल्या रेसिपीकडे की आपल्याला रेसिपी कशाप्रकारे तयार करायची आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा किलो सिमला मिरची, ज्या मी कट करून घेतलेल्या आहेत पातळ अशा लांबड्या स्लाइसमध्ये. कढई ठेवलेली आहे मी, दोन चमचे तेल टाकलेले आहे त्याच्यामध्ये. तुमचा तेलाचा वापर जर कमी असेल तर तुम्ही कमी तेल घेऊ शकता, जर तुम्हाला ऑइली नको हवं असेल तर. जसा ज्या प्रकारे आपण फोडणीत आपण कढीपत्ता, राई जिरं, हिंग जे आपण टाकतो ते आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. अर्धा किलो सिमला मिरची मी मोठ्या स्लाईसमध्ये पातळ असे कापून घेतलेले आहेत. दोन कांदे घेतलेले आहेत पातळ कापून आणि टोमॅटो घेतलेले आहेत दोन पातळ कापून, ते पण आपल्या लांबड्या स्लाईसमध्ये. आता फोडणीमध्ये आपण राई जिरं, कढीपत्ता, हिंग टाकलेला आहे. कांदाही आपला जो आपण कापून ठेवलेला आहे तोही आपण त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये टाकली आहे, जी नेहमी तुम्हाला मी सांगते की कोथिंबीर फोडणीत टाकल्याने खूप छान अशी त्याची टेस्ट तयार होते, तयार येते आणि खूप छान असा फ्लेवर त्याच्यामध्ये येतो. तर आता आपल्याला थोडासा कांदा आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे तेलात, म्हणजे थोडासा कच्चेपणा आपल्याला घालवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला बाकीचं इंटिग्रेटर आपल्याला ॲड करायचं आहे. आपल्याला ही रेसिपी करताना थोडासा गॅस मोठ्या फ्लेमवरतीच ठेवायचा आहे, कारण आपल्याला पटकन अशी भाजी तयार करायची आहे, कारण सिमला मिरची शिजायला टाईम लागत नाही, पटकन अशी शिजते. त्यामुळे आपल्याला पटकन अशी दहा ते पंधरा मिनटात ही भाजी तयार होणारी आहे आणि पटकन आपल्याला करायची आहे, त्यामुळे आपल्याला ही थोडंसं गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची आहे. थोडेसे तीळ टाकलेले आहेत मी एक चमचा.
तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, पण टाकलात तर खूप छान असा फ्लेवर येतो. टोमॅटो जे मी दोन कापून घेतलेले स्लाईसमध्ये तेही त्याच्यामध्ये ॲड करते आणि चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये व्यवस्थित असं. हे सर्व इंटिग्रेटर आपण मोठ्या फ्लेमवरतीच परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला ॲड करायची आहे सिमला मिरची, जी मी अर्धा किलो स्लाईसमध्ये कापून घेतलेली आहे. मोठ्या स्लाईसमध्ये पातळ अशी कापायची आहे. जर तुम्हाला मोठ्या स्लाईसमध्ये नको हवी असेल तर बारीक हवी असेल तर तुम्ही तसंही करू शकता. आणि त्याप्रमाणे आपण तयार करूया आपण आता आपली भाजी पुढची रेसिपी आपल्याला तयार करायची आहे. अशा प्रकारे व्यवस्थित असा एकजीव करून घ्यायचा आहे, जेणेकरून कांदा, टोमॅटो जे बाकीचं फोडणीमध्ये आपण मटेरियल टाकलेलं आहे ते फोडणीमध्ये आपल्याला तयार मिळेल आपल्याला. आता आपल्याला ॲड करायचे आहेत याच्यामध्ये परतून झाल्यावरती मस्त असं मसाले. सिमला मिरची पटकन आपली शिजते आणि मोठ्या फ्लेमवरती केल्यामुळे पटकन आपलं नाही म्हटल्यावरती आपल्याला याच्यामध्ये फोर्टी पर्सेंट ते आपलं भाजी आपल्या आता शिजलेली आहे. आता आपल्याला नेहमीप्रमाणे जे आपण मसाले आपले जे आपल्या घरचे मसाले आहेत ते आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. प्रत्येकी एक एक चमचा मी याच्यामध्ये मसाले ॲड केलेले आहे. हळद, धने जिरे पावडर, काश्मिरी मिरची पावडर, Malvani masala, तुमच्याकडे जो तिखटाचा असेल तो तुम्ही टाकू शकता, गरम मसाला आणि ह्याच्यामध्ये मी एक स्पेशल मसाला टाकला आहे, pav bhaji masala, जेणेकरून खूप अशी छान अशी टेस्ट या भाजीला येते. अशा प्रकारे आपण हे सगळे मसाले ॲड केलेले आहेत. आता हे मसाले एकजीव होण्यासाठी कंटिन्यू आपल्याला परतत राहायचं आहे मोठ्या फ्लेमवरतीच. खूप छान असं एकजीव झालं का एक पाच मिनटं आपल्याला शिजवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. खूप छान अशी रेसिपी तयार होते आणि खूप छान अशी ह्या भाजीला टेस्ट येते. खरंच एकदा नक्की करून पहा तुम्ही, जर माझी ही रेसिपी पाहत असाल तर ट्राय करा. न खाणारेही तुमच्या घरातली माणसं ही रेसिपी परत परत तुम्हाला बनवायला लावाल. आता हे मी थोडेसे शेंगदाणे घेतले होते, एक दोन ते तीन चमचे शेंगदाणे घेतले होते. ते रोस्ट करून त्याचे थोडंसं बारीक असं म्हणजे थोडंसं जाडसर असं कूट करून घेतलेलं आहे. त्या कुटतानाच मी त्याच्यामध्ये चार पाच लसूणच्या पाकळ्या आणि आलं तुकडा थोडासा त्याच्यामध्येच कुटून घेतलेला आहे आणि ते पण आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव झालं का आपल्याला एक पाच मिनटं शिजवण्यासाठी ठेवायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण थोडंसं बेताने ठेवावं, कारण आपण याच्यामध्ये दही ॲड करणार आहोत, कारण दह्यामध्ये पण थोडंसं मिठाचं फ्लेवर असतं, त्यामुळे आपल्याला जास्त खारटपणा येऊ नये म्हणून आपण मीठ थोडंसं बेताने टाकावं. वाटल्यास नंतर तुम्ही वरून टाकू शकता जर तुम्हाला कमी वाटलं तर.
अशा प्रकारे आपण सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. आता पाच मिनटं आपण एक शिजवण्यासाठी ठेवूया. ऑलमोस्ट भाजी शिजत आलेली आहे. एक पाच मिनटं आपण थोडंसं एकजीव मसाले होण्यासाठी पाच मिनटं आपण शिजवून ठेवूया. आता आपली पाच मिनटं तयार झालेली आहेत. बघूया आपण आपली भाजी तयार झाली आहे का. याच्यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही, कारण ऑलमोस्ट काय आहे की टोमॅटो, कांदा आणि सिमला मिरची या तिन्ही पदार्थांना पाणी सुटतं, त्यामुळे पाण्याचा वापर नाही केला तर खूपच बरं होईल. जर तुम्हाला वाटतं एकदमच खूपच सुका आहे तर थोडंसं असं पाणी शिंपडून घ्या, जेणेकरून भाजीची टेस्ट बिघडणार नाही. कारण पाणी न टाकता आपल्याला ही वाफून भाजी करायची आहे आणि त्यामध्येच त्या भाजीला फ्लेवर आहे आणि टेस्ट आहे. आता मी ह्याच्यामध्ये दही ॲड केलं आहे. ते एक वाटी दही आहे माझं. अर्धा किलो सिमला मिरचीला मी एक वाटी दही घेतलेलं आहे. चांगलं फेटून दही घेतलेलं आहे आणि ते आता एकजीव करते. आता दही घातल्यानंतर आपल्याला गॅस मिडियमवरतीच ठेवायचा आहे, कारण कसं दही घातल्यावरती थोडंसं खाली कढईला लागू शकतं, त्यामुळे आपल्याला दही घातल्यानंतर आपल्याला मीडियम गॅसवरतीच ठेवायचं आहे आणि चांगलं एकजीव करून एक पाच मिनटं शिजू द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपली ही भाजी तयार झालेली आहे ऑलमोस्ट आणि खूप छान अशी टेस्ट लागते. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया गार्निशिंगसाठी. तर अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी साक्षी किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओज पाहता येतील. ही रेसिपी तुम्ही जर शेवटपर्यंत पाहिल्यास पाहिली असेल तर त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि ही रेसिपी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि ही रेसिपी जर तुम्ही करून पाहिलात आणि तुमची रेसिपी कशी झाली हेही मला कमेंटमध्ये जरूर कळवा, जेणेकरून मला तुम्हाला thanks बोलता येईल. खूप छान अशी रेसिपी तयार होते, खूप छान अशी टेस्टी भाजी तयार होते. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा परोठ्यासोबत किंवा भातासोबतही खाऊ शकता, पण जास्त करून परोठा, भाकरी, नान किंवा चपाती याबरोबर छान अशी टेस्टी लागते. तर ऑलमोस्ट आपली भाजी तयार झालेली आहे. आपण बाऊलमध्ये काढून घेऊया आणि छान असं गार्निशिंग करूया थोडंसं. भाजी ऑलमोस्ट आपली तयार झालेली आहे. अशाच साध्या साध्या रेसिपीसाठी मला फॉलोअप करा फेसबुकवरती, इन्स्टावरती आणि यूट्यूब चॅनलला मला लाईक, सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. खूप छान अशी आपली रेसिपी तयार झालेली आहे. ही रेसिपी जरूर एकदा करून पहा. खरोखर तुमच्या घरच्यांना ही रेसिपी आवडेल आणि तुम्ही परत परत ही रेसिपी करून पाहाल की जेणेकरून तुम्हाला ही परत ह्याच पद्धतीने रेसिपी करायला सिमला मिरचीची भाजी आवडेल. तर आपली तयार आहे दही घालून सिमला मिरची. Thank you for watching. खूप खूप धन्यवाद.